नमस्कार, आपण पाहता साहारा समाचार. परतवाडा येथील रेस्ट हाऊस परिसरामध्ये बॉम्ब आहे अशी माहिती मिळताच परतवाडाचे ठाणेदार सुरेश मस्के घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण पथकाने या बॉम्बला निष्क्रिय केले असून येथील आजूबाजूच्या जनतेला सुरक्षित केले. अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात झालेल्या या मॉकड्रिलमध्ये आतंकवाद्यांनी रेस्ट हाऊस परिसरात बॉम्ब विस्फोट केला असं प्रात्यक्षिक करण्यात आलं. यानंतर बॉम्ब पथकने बॉम्ब डिफ्यूज करून लोकांना वाचविले. काही वेळात येथे भीतीचे वातावरण पसरले होते, परंतु पोलिसांनी दिलेल्या सूचनेनंतर येथे लोकांनी मोकळा श्वास घेतला. उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार व परतवाड्याचे ठाणेदार सुरेश मस्के मॉक ड्रिलमुळे पोलीस सज्ज आहे असे चित्र पाहायला मिळाले.